आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे बटाटे वेफर्स. तर पहा, बटाटे वेफर्स करण्यासाठी मी घेतलेले होते 50 किलो आणलेले बटाटे, परंतु फक्त 35 किलोचे बनवले आहेत वेफर्स. आणि बनवते वेळेस देखील अगोदर सुरुवातीला स्वच्छ बटाटे धुवून घेतलेले आहेत आणि धुतल्यानंतर दोन पातेल्यामध्ये पाणी घेऊन दोन वेळेस करते वेळेस देखील दोन वेळेस पाणी चेंज केले आणि दोन वेळेस करून परत ह्या टाकीमध्ये पाणी चेंज केलं. आणि नंतर संध्याकाळी 10 वाजता मला असं थोडंसं जाणवलं की बटाट्याचं जे वेफर्स आहेत त्यांनी पाणी पूर्णपणे शोषून घेतलं होतं आणि बटाटे कोरडे पडले होते. तर त्यामध्ये आपल्याला त्रुटीची आवश्यकता जर नसेल तर आपण पाणी परत आणखीन एकदा संध्याकाळी मी 10 वाजता हे पाणी चेंज करते. त्यामुळे पाहू शकता तुम्ही इकडे वेफर्सला कसल्या सुंदर प्रकारे पांढरा शुभ्र असा कलर आलेला आहे. टाकीतून पूर्ण मी वेफर्स काढून घेतलेले आणि त्यानंतर पाणी चेंज केलं, पाणी नवीन टाकलं, फ्रेश पाणी टाकलं आणि त्यानंतर परत संध्याकाळच्या वेळेस त्यामध्ये ते वेफर्स टाकले. आता मला कसलीच भीती राहिली नाही की वेफर्सला काळवटपणा येऊ शकतो म्हणून. जर त्रुटी नसेल तर आपण अशा प्रकारे पाणी चेंज केलं तर त्रुटीची कसलीही आवश्यकता लागत नाही. आणि पहा, सकाळी उठल्याबरोबर वेफर्स कशा प्रकारे फुलून आलेले आहेत.
कारण वेपर्स ज्यावेळेस मी संध्याकाळी टाकले त्यावेळेस वेपर्स एवढे वरती नव्हते आणि आता पाहिलं तर वेपर्स वरती आलेले, तर वेपर्स खूप फुललेले आहेत. आणि हे जी प्रक्रिया आहे ते टोटली विदाऊट शिजवण्याची, म्हणजे शिजवलेलं नाही आहे इकडे. आणि आता आपण सकाळीच वेपर शिजवण्याची तयारी करत आहोत. तर त्यापूर्वी मी अगोदर इकडे वेपर्स जे टाकीतून परत सकाळी एकदा काढले, जसे लागतात तसे, जसे की आपण आदन इकडे ठेवलेलं आहे, म्हणजेच की पाणी वापरण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि एका पातेल्यामध्ये किती आपण वेपर्स टाकू शकतो त्याप्रमाणे मी इकडे धुवून घेतले आहेत, कारण की संध्याकाळच्या वेळेस आपण टाकलेले होते आणि त्याचा थोडासा वास बसतो, त्यामुळे मी परत एकदा त्याला धुवून घेतले आणि परत इकडं गॅसवर ठेवलेलं आहे पातेलं आणि पातेल्यामध्ये फक्त पाणी आणि त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि पाणी चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये ते वेपर्स टाकून दिलेले आहेत. थोडंसं वाफवून घ्यायचं आहे एक 10 ते 15 मिनटं फक्त, की मी चेक करते तिकडे की जर दोन बोटामध्ये जर वेपर्स तुटतोय तर याचा अर्थ की वेपर्स तयार झालेला आहे. आणि झाऱ्याने वेपर्स काढून घेतलेले आहेत आणि तोपर्यंत परत एकदा टाकीतले वेपर्स घेऊन मी त्यामध्ये टाकलेले आहेत आणि जे काढलेले वेपर्स आहेत ते चाललेले आहे वरती, म्हणजेच आमच्या गच्चीवरती. तर वेपर्स अशा प्रकारे का पांगवले तर त्यामुळे वेपर जे खूप गरम होते तर थोडेसे थंड होऊ शकतात, एक साईडचे टाकेपर्यंत दुसऱ्या साईडचे थंड होतात, त्यामुळे मी तीन साईडला वेपर्स एकत्र केलेले आहेत. पण टाकते वेळेस मात्र काळजी घ्यायची आहे की वेपर्स एकमेकांना चिटकू द्यायचे नाहीत वाळू घालते वेळेस, कारण जर चिटकले तर पूर्ण सुकल्यानंतर ते एकमेकांना चिटकूनच बाहेर येतात. त्यामुळे एक सेपरेट सेपरेट एक एक वेपर्स टाकायचा आहे वळायला. आणि पहा वेपर्स कसे पांढरे शुभ्र असे तयार झालेले आहेत. तर वेपर्स जास्त म्हणजे 35 किलोचं प्रमाण असल्यामुळे एका साडीवर बसलेलेच नाही आहेत, तर त्यामुळे मी इकडे घेत आहे परत दुसरी आणखी एक साडी. करताना जेवढा वेळ लागतो तेवढंच वाळू घालण्यासाठी सुद्धा तेवढाच वेळ लागतो. तर हे काम एकट्या कोणत्या माणसाचं नाही आहे, हे काम करण्यासाठी माझी मुलगी, माझी आई सोबत होती आणि शेजारचे एक ताईसुद्धा सोबत होत्या. बघा कसे पांढरे शुभ्र असे वेपर्स, पातळ पांढरे शुभ्र वेपर्स तयार झालेले आहेत. आणि टोटल माझ्या 3 साड्या, मला 3 साड्याची आवश्यकता पडली इकडे, कारण वेपर्स खूप क्वांटिटी खूप जास्त प्रमाणात होती.